नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vlogger तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो कशा मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खतरनाक आणि धास होणार आहे मित्रांनो, तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा. आणि चला तर मग जाऊया आपण. आता चाललेलो आहे मका न्यायला, मका घेऊन चाललेलो आहे मित्रांनो. आणि इथं आलेलो आहे जरा या ट्रॅक्टर पाशी.
परम आदरणीय परम श्रद्धेय.
आणि हो तर मित्रांनो, काल खात घातला होता, तर त्यासाठी आज हा ट्रॅक्टर चाललेला आहे ऊस बांधायला. तर हे मालक आहे ट्रॅक्टरचे आणि यांना ऊस बांधायला दिलाय चार हजार रुपये एकरना. आणि आपण चाललेलो आहे आता मकाचं भाडं घेऊन मित्रांनो. चला तर मग जाऊया आपण, तात्पुरतं यांचं मुलाखत घेऊया. तर तुम्ही जावा आणि ट्रॅक्टर तेवढा घेऊन हे करा. ओके. अरे बापरे, लाईट बीट दिवसा दिसतोय आता. ठीक आहे बरं का, जावा मग, जाऊ. हो नाही बरोबर आहे होय.
मग ते डोक्यातनं चाललं, उठलो आणि मग गेलो तिकडे बाथरूम कडून काय.
हम्म हम्म हवा गेली हवा. तर इकडून इथून मका आणायची मित्रांनो. चला तर ह्या दूध डेअरी मालकाची मका आहे आणि ती मका घेऊन यायची आपल्याला. आणि आता आपण आज चाललेलो आहे आणि ही गाडी जाते का? अरे हे काय केलंय जळान, या इथं गाडी वळवायची जागा नाही यार. तर मित्रांनो आलो इथं मका भरायला.
घेऊन लगेच माघारी.
ही मका भरलेली आहे आमच्या हरिभावनं आणि आता ही मका घेऊन जायची आहे मार्केटला. आणि यांचा भला मोठा गोठा पण आहे मित्रांनो जर्शांचा. हे दिसत आहे तुम्हाला इकडं जर्शा चांगले ते चाळीस जनावर असेल मला वाटतं, चाळीस पंचेचाळीस. आणि यांची डेअरी पण आहे मित्रांनो. चला तर मग आपण निघूया आता भरून मका, आपल्याला पण टाइम कमी आहे. मित्रांनो या साईडला ऊसाची मशीन चालू आहे, ऊस कट करत आहे, पाहू शकता तुम्ही.
ते असा ऊस कट होतोय मित्रांनो आणि त्या ट्रेलर मध्ये पडतोय. मशीन पलीकडल्या साईडला, अलीकडल्या साईडला ट्रॅक्टर आहे, पाठीमाग धुरळा येतोय सगळा.
पाच.
आणि या साईडला पाहू शकता, या साईडला ट्रेलर मध्ये भरलं जातंय. इकडली एक क्रेन त्या सारथी दिसत आहे तुम्हाला. एक ट्रेलर गच्च भरत आलेला आहे आणि या साईडला एक दोन ट्रेलर उभा आहेत त्या मशीनच्या मागं लावण्यासाठी. हे पाहू शकता हा ट्रेलर.
तिकडे तिकडे.
हा हा एक मिनिट, दिसलं का मित्रांनो ते कसं चालू आहे? चला तर आपण आता पुढे जाऊया. आपल्याला जायचं हायवेला. या साईडला पण उभा आहे सगळा ट्रेलर आणि काय काय काय. चला रे उरका, आम्हाला जायचंय. काय कसं काय सिस्टीम आणि काय टेक्नॉलॉजी निघाली. तर मित्रांनो पाहू शकता या ट्रॅक्टर किंवा या मशीनला दोन हजार रुपये तोडणी एकरान द्यायचं आणि ड्रायव्हरला तीनशे रुपये एंट्री आणि जेवण द्यायचं. म्हणजे एका एकराला ऊस तोडायला ज दोन ते अडीच हजार रुपये खर्च आहे. आणि हा डायरेक्ट आता ह्या काही क्रेन येते, क्रेन जाणार आणि पाठीमागं पाहू शकता हे मशीन किती मोठं मशीन आहे मित्रांनो, पाहू शकता. त्या पुढं तीन चार लाटे आहेत त्या. ट्रॅक्टरला चाकच नाहीत मित्रांनो.
आणि या साईडला हे क्रेन खाली घेतलेलं आहे, आता हे रिवर्स येईल. चला तर आपण जाऊया आता पुढं. ते मशीन चालू झालं गोळा करायला ऊस. हे पाठीमागे यायला लागलंय.
Bluetooth mode. Bluetooth mode.
याला चाकण आहेत मित्रांनो. चला तर मित्रांनो निघूयात आपण आता. या साईडला बघू शकता हा गन्ना कसा तोडलेला आहे. छोटे छोटे तुकडे होत आहेत मित्रांनो, हे वेचत आहेत, एवढे तुकडे होत आहेत याच्यामध्ये. गच्च भरलेला आहे. आणि यात मध्ये पण पाहू शकता हे पण गच्च भरलेलं आहे. चला तर मग मित्रांनो आपण निघूयात. आपली मका राहील, मोठी ट्रेलर आहे. चला मित्रांनो, साखराचा कारखाना आणि मी चाललेलो आहे दुसरं एक छोटंसं भाडं आहे माझं ते करण्यासाठी. आणि अर्जंट चालल्यामुळे जरा गाडी फास्ट चाललेली आहे. चला पळा पळा.